नमस्कार मंडळी, Sulbha's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे मिक्स पीठ घेतलेले आहे. कोणकोणते पीठं आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा चांगला क्रश करून टाकायचा आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. आणि अर्धा चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सोडा टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाची पळी असते ती एक पळी भरून तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं त्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे पाव चमचा हिंग टाकायचा आहे. व्यवस्थित पिठाला तेल लावून घेतल्यानंतर आपण इथे नॉर्मल पाण्याने घट्ट गोळा करून घेणार आहोत पिठाचा. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण आता पीठ भिजवून घेऊया. या पिठाचा आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे. घट्ट गोळा झाल्यानंतर आपण ते पीठ पाच ते दहा मिनिट भिजत ठेवणार आहोत. आणि मी तुम्हाला म्हणाले होते की मिक्स पीठ, की ते पीठ कोणकोणते, मी एक किलो गहू घेतलेत आणि त्यामध्ये दोनशे ग्राम मका टाकलेला आहे आणि धने टाकलेले आहेत आणि ते गिरणीमधून जाडसर दळून आणलेली आहे. असे या पद्धतीने मी हे पीठ तयार केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता या पिठाचा गोळा आपला भिजून झालेला आहे. पाच ते दहा मिनिट आपल्याला हा पीठ भिजू द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे गॅसवर मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला पाणी भरपूर घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपण ते गोळे पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यामुळे ते चिकटणार नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता पीठ भिजवून ठेवलेलं आहे, ते छानपैकी भिजलेलं आहे. छान आपलं आपण एकसारखं करून घेणार आहोत ते पीठ या पद्धतीने. एकसारखं करून घेतल्यानंतर छोटे छोटे गोळे देखील आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत पिठाचे या पद्धतीने. जास्त मोठे करू नका, छोटे छोटेच करायचे आहेत, कारण छान उकडली जाईल बट्टी आपली. तर या पद्धतीने बारीक गोळे करून घ्यायचे आहेत. मी बघू शकता गोल आकार द्यायचा आहे या गोळ्यांना आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता या बट्ट्या सोडून घेणार आहोत पाण्यामध्ये.
चार किंवा पाचच बट्ट्या सोडा, जास्त सोडू नका किंवा जास्तीत जास्त सात सोडू शकता. त्याला स्पेस भरपूर मिळेल उकडा उकडण्यासाठी आणि एकमेकाला चिकटणार नाहीत. आणि इथे पाच ते दहा मिनिट आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान उकडून झालेल्या आहेत बट्ट्या आपल्या. आपण आता या सर्व काढून घ्यायच्या आहेत. छान आतपर्यंत उकडल्या गेलेल्या आहेत, सुंदर लागतात. आपण आता या बट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने या बट्ट्या काढून घेतल्यानंतर आपण दुसऱ्या टाकून घेणार आहोत आणि त्यासाठी देखील पाच ते दहा मिनिट झाकण टाकून उकडून घेणार आहोत. तर इथे दुसरी बॅच देखील झालेली आहे आपली, तुम्ही बघू शकता सुंदर झाले आहेत. या सगळ्या बट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि पाच मिनिटासाठी गार होऊ द्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिट झालेले आहेत. या सर्व बट्ट्या मी कट करून घेते आणि मी दुसरीकडे तेल गरम करत ठेवलेले आहे कढईमध्ये. तोपर्यंत तेल पण चांगलं तापेल आपलं. या पद्धतीने एका बट्टीचे चारच भाग करायचे आहेत आणि बट्ट्या पूर्ण आपल्या कट करून झालेल्या आहेत. तेल देखील चांगलं तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एक छोटा गोळा टाकला आहे, छान मस्त वरती बबल येत आहेत. याचा अर्थ असा की तेल छान तापलेलं आहे आपलं. आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, बट्ट्या पूर्ण सोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीचे दोन मिनिट गॅस मोठाच ठेवायचा आहे. या पद्धतीने मोठ्या गॅसवर छान तळल्या जातात आणि दोन मिनिटांनंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. बारीक केलेला आहे गॅस मी इथे आणि इथे पूर्ण बट्ट्या आपण पलटवून घेणार आहोत. सुंदर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे आता मी काढून घेत आहे. आपण आता दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत.
गॅस मोठा केलेला आहे. आपण पहिल्या बॅचला कसं केलं त्याच पद्धतीने करायचं आहे. सुरुवातीचे दोन मिनिट गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर उलटवून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. बघू शकता गॅस बारीक केलेला आहे. बारीक गॅसवर आतपर्यंत तळल्या जातात बट्ट्या आणि या पद्धतीने सगळ्या बट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता बट्ट्या आपल्या छान तयार झालेल्या आहेत आणि त्यासोबत चिंचगुळाचं वरण, वरतून तुपाची धार सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.